नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण येलो गिर्ये गावाजवळ असणाऱ्या श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या ठिकाणी. तर माझ्या मागे बघताच तुम्ही श्रीदेव रामेश्वरचा प्रवेशद्वार आणि आता आपण त्या ठिकाणी इलो आणि वरती पण जाणार आहोत. वरती जाऊन आपण खालचो नजारो कसो दिसता हे आपण बघणार आहोत. मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर 800 वर्षे म्हणजे 800 वर्षे झालेलो विजयदुर्ग किल्लो पण असा, तो 2 किलोमीटरवरती आहे. तर संभाजी आंग्रे यांनी रामेश्वर मंदिराचो जीर्णोद्धार केलेलो आहे. तर आता आपण थोड्याच वेळात आतमध्ये जाणार आहोत. त्यापूर्वी आता आपण इकडून वरती जाऊया आणि बघूया कशा प्रकारे मंदिर हा. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला समजणारच हा, पण त्यापूर्वी आता आपण इकडून वरून बघूया. मित्रांनो, प्रवेशद्वार तर एक नंबर वाटता. दोन्ही साईडला दोन हत्ती, मध्ये श्री देव रामेश्वर मंदिर आणि वरती फडकणारा ध्वज, मस्त. आणि आता आपण इकडून वरती जाऊया. असे स्टेप असत, पायरी आहेत. आणि आता आपण वरून बघूया की कशा प्रकारे आत खालती जाण्यासाठी म्हणजे दोन्ही साईडने असा कातळ भाग हा आणि एक अशी दरी निर्माण होताना तशा प्रकारे कोरलेला हा का माहिती नाही, पण कोरीव काम असतात पण कदाचित. आणि आता आपण इलो वरती, हे बघा, हो हो मस्त. आणि इकडून व्ह्यू तर एक नंबर आहे. अजून खूप काही इकडून बघूचा. आणि आपण इलो तिकडून पडेलवरून इकडून येता रोड आणि इकडे जाता विजयदुर्ग किल्ल्यावरती आणि थोडा आतमध्ये येऊचा लागता. तर तसे आपण इलो आतमध्ये आणि इथून वरती इलो. तर इकडे वरती येऊन जबरदस्त भारी व्ह्यू तर एक नंबर आहे. तिकडे गुरा चरतात आणि वारं पण भरपूर आहे. आणि हे बघा, हे दोन्ही साईडना कातळ भाग आहे आणि कातळ भागातून ही वाट जाता आणि समोर बरोबर त्याच्या प्रवेशद्वारा आणि समोर असणारा रामेश्वर मंदिर. खूप भारी, मन प्रसन्न, जबरदस्त. आता आपण या वाटेतून खालती जाऊया. आता आपण इलो वरती येऊ. निसर्गाचो आनंद घेऊ शकतील. एक वेगळोच व्ह्यू या ठिकाणाहून आपल्याला दिसता. तर आता आपण खालती जाऊया आणि खालती जाऊन मग त्या आपण बघितल्या त्या पायवाटेन जाऊया, तो अनुभव घेऊया कसा फील येत आता. आणि आता वरून आपण खालती इलो आणि या प्रवेशद्वारातून आपण एंट्री करणार आहोत. श्रीदेव रामेश्वर मंदिर सकाळी 7:30 ते सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत चालू असता. आपण या वेळेत इलात तर दर्शन घेऊ शकतात. आपण आता इलो नाही म्हटलात तरी वाजले हत, तर किती वाजले? 4:30. आणि आता आपण या मार्गातून एंट्री करूया. तर चला आता आपण जाऊया खालती. खूप भारी, खूप सुंदर. म्हणजे कोकणाक स्वर्ग म्हटलेलो ना तो ह्या गोष्टींसाठी, कारण इकडे इल्यावरती वेगळा समाधान, मानसिक जो ताणतणाव असताना तो या ठिकाणी येऊन निघून जाता आणि खूप भारी आहे. हे बघा इकडे हे माका वाटतं दिवे लावण्यासाठी ज्या ज्या ज्यावेळी या ठिकाणी माका वाटतं महाशिवरात्र असतात किंवा इतर काही कार्यक्रम असतील तेव्हा इकडे माका वाटतं हे जे होल असत त्या ठिकाणी माका वाटतं दिवे लावले जात असतील कदाचित. आणि जसजसं आपण खाली जातो तसतशी ही हाईट वाढत जाता, उंच उंच होत जाता, कारण ह्यो डोंगर हा दोन्ही साईडने आणि दोन्ही साईडने डोंगर असल्यामुळे ही मधून हाती पायवाटा. इकडे तुम्ही टू व्हीलर वगैरे आणू शकत नाही कारण ही पायवाटा. आता आपण असेच समोर जाणार आहोत आणि इलव तिकडून इलव वरती तिकडे गेलेलो आणि तिकडून आता असे खालती जातो. तर चला आता आपण हे प्रवास चालूच ठेवूया. आणि जबरदस्त, काही म्हणजे बोलू शकत नाही आपण, असं या वातावरण आहे इकडे, ह्याचं एक्सप्लेन करू शकत नाही हो. हे बघा हाईट वाढली, मगाचपेक्षा इकडे हाईट वाढलेली आहे, कारण ह्यो डोंगराचो भाग हा आणि त्या ठिकाणी असणारा ह्या रामेश्वर मंदिर. तर मित्रांनो आता आपण इलो बरोबर रामेश्वर मंदिराच्या समोर आणि आतमध्ये आता प्रवेश करतो.
तर मित्रांनो, मंदिरात इलात तर तुम्ही मंदिराचे काही नियम असतील तर ते नियम पाळूकच हवे. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश नाही, कारण जा काही परंपरेने चालत इलेला आता आपल्या पाळूचाच लागतला. आणि आपण आता आतमध्ये जाऊया आणि मग बाहेरूनच दर्शन घेऊया, कारण गाभाऱ्यात आपल्या एंट्री नाही. म्हणजे जा काही असत ते आपल्या नियम पाळूचेच लागतील. आणि या ठिकाणी बघताच तुम्ही सगळा काही आता लाकडीचा आणि लाकडामध्ये ह्या कोरीव काम केलेला, खूप सुंदर, खूप भारी वाटता, मस्त, खूप छान. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी मोठो कार्यक्रम असता, कार्यक्रम म्हणण्यापेक्षा महाशिवरात्रीचो उत्सव असता. आणि आता आपण प्रवेश करतो आतमध्ये. आणि आता आपण बाहेरूनच दर्शन घेऊया, कारण आतमध्ये प्रवेश नाही. म्हणजे अगोदरपासून जी चालीरीत चालत इली ती आपण पाळूक हवी. आणि आता आपण इकडूनच रामेश्वर देवाचं दर्शन घेऊ. आता दर्शन घेतल्यानंतर आता आपण मंदिराच्या बाहेर इलो आणि आता बाहेरचो पण परिसर आपण फिरून बघूया कशा प्रकारे आजूबाजूचो परिसर असा तो. माझ्या मागे तुम्ही बघताच भिंतीवरती चित्र आहात, तर ती पण आपण बघणार आहोत. तर ही बघा, ही जी चित्र असत ती पूर्वीपासून असत, म्हणजे जेव्हा ह्या रामेश्वर मंदिर उभारला गेला असत तेव्हापासून ही आपल्या चित्र असत ती बघूक मिळतात. आणि पुढे पण तिकडे आपण तिकडे पण जाऊन बघूया. हे बघा, इकडे पण असत. तर आता आपण इथून पुढे जाऊया. तर पुढे हे या प्रवेशद्वारा, म्हणजे मंदिराच्या चारी बाजूस नाही म्हटलंच तरी प्रवेशद्वारा असत. आणि हे बघा, इथली जी काही पेंटिंग होती म्हणजे चित्र होती ती गेली आहेत, म्हणजे काही काळानुसार वर्षा एवढी गेली नाही म्हटलंच तरी 14 ते 16व्या शतकात ह्या मंदिर बांधला गेला. आणि ह्यो सगळं आजूबाजूचो परिसर आहे आणि ह्यो परिसर आणि ही मंदिरा जतन करून ठेवणं हे आपला कर्तव्य आहे. आणि हे बघा, ह्या पण प्रवेशद्वार असा आणि आपण इलो समोरून आणि त्या बाजूक पण एक प्रवेशद्वार आहे. आणि इकडे खूप चित्र असत हे बघा. आणि ही तर पूर्ण क्लिअर दिसतात आपल्या, खूप भारी वाटतं ती बघून. तर मित्रांनो, ह्या मंदिरात तुम्ही नक्की भेट द्या. आणि ह्या असा इकडे एक प्रवेशद्वार, हे बघा, म्हणजे मंदिराच्या चारी बाजून प्रवेशद्वार असत. आणि आपण जवळ जाऊन बघूया, ही परत चित्र रेखाटलेली आहेत ती जरासंध श्री काय असा वाचूक जमत नाही हा. हे बघा, प्रत्येक चित्राच्या एका काही ना काहीतरी मेसेज आणि काही ना काही लिहिलेला असा, तर तेवढासा दिसत नाही. आपण हे पूर्ण बघूया. रामचंद्र, मकावा, जी काही चित्र असत ना, जी काही पेंटिंग केलेली आहे ती अप्रतिम असा आणि खूप भारी वाटता. मित्रांनो, ही भिंतीवरची जी चित्र आहेत ना ती खूप अप्रतिम आहेत, लक्ष वेधून घेणारी आहेत आणि खूप भारी वाटतात. ही वेगवेगळे संदेश देणारी असत आणि खूप छान, खूप सुंदर. एवढ्या वर्ष झाली तरी ही चित्र आपल्या या ठिकाणी बघूक मिळतात, त्यातच खूप समाधान आहे. कारण जे काही गोष्टी आहेत ते आपण पण जतन करून ठेवूक हवे आणि त्याचा या उत्तम उदाहरण आहे आणि खूप भारी वाटता. पूर्ण भिंतीवरती ही अशी चित्र रेखाटलेली आहेत, हे पूर्ण बघताच तुम्ही. आणि वरती कौला असत, कौलारू या मंदिरा पूर्ण कौलारू आणि आतमधून लाकडी काम, म्हणजे लाकडापासून लाकडात कोरीव काम केलेलं ह्या मंदिर असा, तर आपल्याक बघूक मिळता आणि खूप भारी वाटता, खूप समाधान हा, मन प्रसन्न करणारा असा मंदिर हा. मित्रांनो, तुम्ही नक्की या मंदिराक भेट द्या, कारण आपले जे काही मंदिरं असत ती मंदिरा खूप जुनी असत आणि त्यांका भेट देणं आवश्यक हा, कारण हे गोष्टी आपण बघणं पण खूप महत्त्वाचा हा. तर मित्रांनो, आता आपण इथून निघालो आणि ही जी आपल्या घाटी लागली आहे, तर हे घाटी अगोदर खूप अवघड वाट होती आणि अवघड वाट असल्यामुळे हे डोंगर फोडून आणि ही घाटी तयार करण्यात आली आणि आता आपण निघालो. मंदिर तर खूप सुंदर आहे आणि आजूबाजूचो परिसर पण खूप सुंदर आहे. आपण आतमध्ये गेलो, दर्शन तर व्यवस्थित झाला. आतमध्ये असणारा लाकडावरती कोरीव काम, म्हणजे मंदिर या पूर्ण लाकडीच असा, वरती कौला हत. त्याच्यानंतर भिंतीवर केलेली चित्रा, कोरलेली चित्रा ही अप्रतिम असत. आणि शिवरात्रीच्या दिवशी, म्हणजे शिवरात्रीच्या दिवसापासून, महाशिवरात्रीच्या दिवसापासून इकडे 5 दिवस कार्यक्रम असता. खूप मोठ्या उत्साहात ह्यो उत्सव साजरो केलो जाता. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.